नमस्ते. तर आज मी तुम्हाला एक रामाचं, लक्ष्मणाचं आणि सीतेचं गाणं तुम्हाला एक म्हणून दाखवत आहे. ते पण तुम्ही पंचमीला म्हणू शकता, असं तुम्हाला आवडलं तर कुठं वारुळाला गेल्यावर म्हणू शकता. रामाचं आहे, जुनं गाणं आहे, पारंपरिक पारंपरिक गाणं आहे. तर तुम्हाला मी म्हणून दाखवते. पुढे चालले राम, मागे चालली सीता. पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने मारिला बाण. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने मारिला बाण. पुढे चालले राम, मागे चालली सीता. पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. घंगाळ पाणी इष्णून ठेविले, घंगाळ पाणी इष्णून ठेविले. अंघोळ घालू कुणा, कसे माझे राम ही गेले वना. अंघोळी घालू कुणा, कसे माझे राम ही गेले वना. पुढे चालले राम, मागे चालली सीता. पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. अष्टगंध मी उघडून ठेविते, अष्टगंध मी उघडून ठेविते. लेयाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. लेयाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. पुढे चालले राम, मागे चालली सीता. पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. पंचपक्वान करून ठेविले, पंचपक्वान करून ठेविले. खायाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. खायाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. पुढे चालले राम, मागे चालली सीता. पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. दोहीचा वान दिसे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण.
विडा पानाचा करुनी ठेविला, विडा पानाचा करुनी ठेविला, खायाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. खायाला देऊ कुणा, कसे माझे राम ही गेले वना. पुढे चालले राम, मागे चालली सीता, पुढे चालले राम, मागे चालली सीता. दोहीचा वान दिशे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. दोहीचा वान दिशे छान, मृगावरून रामाने सोडिला बाण. तर अशा प्रकारे हे रामाचं आणि सीतेचं गाणं आहे. तर तुम्हाला आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.